मे एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान काश्मीरमधील कारगिल, द्रास, काक्सर, मुश्को अशा अनेक प्रदेशांमध्ये शत्रू पाक सैन्याने घुसखोरी केली होती. सियाचीन ग्लेशियर बळकावण्याचा पाकचा उद्देश होता. पंधरा मे रोजी पाकिस्तानी सैन्याच्या रेंजर्सनी घातलेल्या वेढ्यात पाकड्यांच्या हाती सापडलेल्या कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांच्या साथीदारांवर पाक सैन्याने तब्बल बावीस दिवस अनन्वित अत्याचार केले. भारतीय सैनिकांवर झालेल्या अत्याचारांचा बदला घेतल्याशिवाय भारत शांत कसा राहणार? इथूनच आपल्या भारताचा भूभाग परत मिळवण्यासाठी सुरू झालं एक घनघोर युद्ध, कारगिल युद्ध. दोन महिने चाललेल्या या युद्धात सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारताने संपूर्ण विजय मिळवला. आज सव्वीस जुलै अर्थात कारगिल विजय दिवस. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या कारगिल युद्धाचे, या युद्धात भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या शौर्याचे, दिलेल्या बलिदानाचे आणि या बलिदानातूनच भारताने मिळवलेल्या विजयाचे स्मरण करण्याचा आजचा दिवस. आज कारगिल विजयाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने या युद्धातील वीरांचे स्मरण करत या युद्धाचा घटनाक्रम जाणून घेऊया. नऊ जून रोजी बटालिक प्रांतातील दोन महत्त्वाची ठाणी आपल्या सैन्याने जिंकली. तेरा जून रोजी आपल्या सैन्याने पाकिस्तानी सैन्यासोबत घनघोर युद्ध करून तोलोलिंग शिखर सर केले. हा कारगिल युद्धातील टर्निंग पॉइंट होता.
हम शांति चाहते हैं, ये तो दुनिया ने देखा. अब दुनिया ये देखेगी कि हम शांति की रक्षा के लिए और अपनी शक्ति का भी प्रदर्शन कर सकते हैं.
तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे हळव्या कवी मनाचे असले तरीही त्यांचे कणखर रूप कारगिल युद्धादरम्यान पाहायला मिळाले. सुरुवातीला मौन बाळगणाऱ्या अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी अटलजींच्या या भाषणानंतर पाकिस्तानला युद्ध मागे घेण्यास बजावले. हा अटलजींच्या कूटनीतीचा विजय होता. टायगर हिल, द्रास प्रांतातील महत्त्वाची ठाणी, जुबार, बटालिक असे एक एक प्रांत भारतीय सैन्याने आपल्या ताब्यात घेतले आणि अखेर ऑपरेशन विजय हे नाव सार्थ ठरले. भारत विजयी झाला. या युद्धात भारतीय हवाई दलातील मिग एकवीस आणि मिग सत्तावीस या लढाऊ विमानांनी देखील मोलाची भूमिका बजावली होती. नौदलाने ऑपरेशन तलवार चालवून पाकिस्तानचा सागरी व्यापार ठप्प केला. सव्वीस जुलै हाच तो दिवस होता जेव्हा भारतीय सैन्याने पूर्ण प्रदेश आपल्या ताब्यात आल्याचे घोषित केले. एका अर्थाने भारत संपूर्णरित्या विजयी झाला होता. कारगिल युद्ध हे आधुनिक जगाच्या इतिहासातील सर्वाधिक उंचीवर लढले गेलेले युद्ध आहे. इतक्या उंचीवर लढणं काही सोपं नव्हतं. एक ना अनेक अडचणी होत्या, तरीही आपल्या सैन्याने हा विजय मिळवला. भारत जिंकला असला तरीही या युद्धात आपल्या पाचशे सत्तावीस जवानांना वीरगती मिळाली. तेराशे त्रेसष्ट जवान जखमी झाले होते.
तरीही आपल्या वीर बांधवांनी भारताचा तिरंगा झुकू दिला नाही. या युद्धातील अतुलनीय शौर्यासाठी captain Vikram Batra, captain Manoj Kumar Pandey, Subedar major Yogendra Singh Yadav, Subedar major Sanjay Kumar या चार वीरांना परमवीर चक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, तर इतर अकरा वीरांचा महावीर चक्र पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कारगिल विजय हे भारतीय सैनिकांचा पराक्रम आणि अटल बिहारी वाजपेयीजी यांची कूटनीती याचे यश होते. या वीरांचा वारसा पुढे घेऊन जात आपल्या भारत मातेच्या चरणी आपले जीवन अर्पण करणे हे आपले कर्तव्य आहे. या युद्धात देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या सर्व वीरांना विनम्र अभिवादन. शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही बाकी निशां होगा.